अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी तुम्हाला आपल्या मनामध्ये बेचैन निर्माण होत असेल, छातीमध्ये मन घाबरल्यासारखे होत असेल, खूप जणांना डिप्रेशन येतं आणि काय करावं समजत नाही, मनामध्ये खूप वाईट विचार येत असतात, सुसाईडपर्यंत आपण विचार करतो आणि मग याच्यातून बाहेर कसं पडायचं, मनातील काही बोलता येत नाही, कोणाला काही सांगता येत नाही, मग आपलं दुसऱ्याच गोष्टीकडे मन जातं. काही जण सुसाईड करतात. आत्महत्या तर महादोष आत्महत्या. आत्महत्या करणं मंडळी सगळ्यात मोठा दोष आहे, गुन्हा आहे, पाप आहे. मंडळी, गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, जो आत्महत्या करतो त्याला कुठेही मुक्ती मिळत नाही. आत्महत्या करणं म्हणजे तुम्ही स्वतः हार मानणं आहे. त्याच्याबद्दलच आज मी पूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. एक मुळी आहे, त्या झाडाची छोटी मुळी आहे, ती जर तुम्ही जवळ ठेवली त्याचा फरक तुम्हाला अवश्य पडेल. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असंच येणाऱ्या नवीन व्हिडिओंची माहिती तुम्हापर्यंत पोहोचत राहील. बघा तर खूप जणांचा हा प्रॉब्लेम असतो की छातीमध्ये धडधड होते, घाबरल्यासारखे होते, महिला असतील किंवा पुरुष असतील, विनाकारण भीती वाटते, घाम फुटतो. तर यांच्यामध्ये तुम्हाला जी सेवा करायची आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर ती स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवा आहे, याच्यातून बाहेर कसं पडायचं. काही काहींना हाताला पायाला मुंग्या येतात, छातीमध्ये धडधड होते, मन बेचैन होतं आणि कोणती सेवा करावी वाटत नाही आणि एक टेन्शन असतं, एक विचार असतो सारखं माझं कसं होईल, हा विचार तुम्ही सोडून द्या. आणि जे सुसाईडचा विचार करतात त्यांच्या तर मी पाया पडते, त्यांनी आईवडिलांचा थोडासा तरी विचार करावा. अहो, सुसाईड करणं म्हणजे सगळे प्रश्न तुमचे सुटत नाहीत, खूप वाढतात उलट हे प्रश्न सगळे. मनामध्ये एक विचार नेहमी करून ठेवा, आजचे दिवस नक्की बदलणार, ही वेळ सुद्धा आपली नक्की निघून जाणार आहे. फक्त तुमचं मन हे स्थिर पाहिजे, मन नेहमी आपलं स्थिर हवं. तर त्यासाठी हा सर्वात उपयोगी उपाय तुम्हाला मी आज सांगणार आहे. अहो, आपल्याला स्वामींनी सांगितलं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं, तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. 15 मिनिटं तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. तुम्ही जर फक्त 15 मिनिटं मनापासून हा जप केला ना तर तुम्हाला खरंच खूप फरक जाणवेल. आणि रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्यायचं, हळद घ्यायची आहे. रोज आंघोळ करताना डेली तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्यायचं, थोडीशी हळद घ्यायची आणि औदुंबराला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. मनामध्ये वाईट विचार येत असतील, तुम्हाला वाईट वाटत असेल, सगळं संपलं तिथून महाराजांची सेवा नक्की सुरू करायची. खूप जणांचा असा प्रॉब्लेम आहे, रात्री घाबरतात, तर त्यांनी रोज औदुंबराला तुम्ही जर प्रदक्षिणा मारली तर तुमचे जे काही त्रास असेल, बेचैनी असेल तर याचा खूप फरक तुम्हाला जाणवेल. आणि ज्यांच्या छातीमध्ये धडधड होते, घाबरल्यासारखं होत असेल, त्यांनी औदुंबराची छोटी काडी असेल खाली पडलेली छोटी औदुंबराची काडी असेल ती घ्यायची आहे. तोडायची नाही झाडाची, झाडाची अजिबात तोडून घ्यायची नाही. खाली पडलेली असेल त्या पडलेल्या काड्या तुम्ही घ्यायच्या, तुमच्या गळ्यामध्ये बांधा किंवा तुमच्या हातामध्ये पण बांधू शकता किंवा कमरेला बांधा. तुम्ही औदुंबराची काडी जवळ ठेवली, वाईट बाधा, बाहेरची बाधा, कोणताही त्रास राहणार नाही, सगळं निघून जाईल. मित्रांनो, याचा 100% नाही 101% खूप फरक जाणवेल तुम्हाला. आणि कोणाला जर अमावस्या पौर्णिमेला काही त्रास होत असेल त्यांनी कोणत्याही कुठेही कोणत्या भोंदू बाबाकडे जाऊ नका. सरळ एकच ठिकाण म्हणजे गाणगापूर, अक्कलकोट, नरसोबाची वाडी. जर तुम्हाला बाहेरची बाधा असा कोणताही त्रास असेल तर तुम्ही गाणगापूरमध्ये जावा. तिथं आज पण दत्त महाराज आहेत, विनामूल्य फ्री आहे, बाहेर पैसे घालवायची काही गरज नाही. तुम्ही मन शांतीसाठी अवश्य गाणगापूरमध्ये जा. तिथं दुपारी 12 वाजता आरती असते. गाणगापूरमध्ये दुपारी 12 वाजता आरती होते. तिथे महाराज प्रत्यक्ष हजर असतात. महाराज तिथे प्रत्यक्ष हजर असतात. तुम्हाला तुमचे प्रश्न कोणाला सांगायचे नाही, फक्त आरतीला हजर राहायचं आहे. आणि ज्या व्यक्तीला घेऊन जायचं आहे ना, तुम्ही ज्या व्यक्तीला तिथे गाणगापूरमध्ये घेऊन जायचं आहे त्या व्यक्तीला सांगायचं नाही की तुम्ही गाणगापूरला चालला आहात. दुसरं कारण सांगायचं, पण सांगायचं नाही की आपण गाणगापूरला चाललो आहे. ज्या व्यक्तीला हा त्रास होत असेल, बाहेरच्या बाधेचा त्रास आहे, त्या व्यक्तीला सांगायचं नाही की गाणगापूरला चाललोय म्हणून. आणि गाणगापूरमध्ये गेल्यावर पहिले संगमावर स्नान करायचं. स्नान केल्यानंतर तिथे प्रदक्षिणा मारायच्या, औदुंबराला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारल्यानंतर 12 वाजता आरती असते, त्या आरतीला बसायचं. जे काय तुमच्या गोष्टी सगळ्या, त्या गोष्टी सगळ्या निघून जातात. तुम्हाला जो काही त्रास असेल तो सगळा बाहेर पडतो. आजपर्यंत हे सत्य आहे. तुम्हाला जो काही शारीरिक त्रास असेल, मानसिक त्रास असेल तर तुम्ही नक्कीच गाणगापूरला जाऊन या. नक्कीच तुम्हाला याचा फरक जाणवेल माऊली. साठवून ठेवत असतो, एक प्रकारचे विचार आपण आपल्या मनामध्ये साठवून ठेवत असतो. तर असं करायचं नाही. सगळं आपल्या मनातलं जे काही असेल ना ते मन मोकळं करायचं. मनामध्ये कधीही कुठल्या गोष्टी साठवून ठेवायच्या नाही. त्यांना काय होतं, त्यांना आपल्याला त्रास होतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, औदुंबराची जी मुळी आहे, खाली पडलेली जी काही काडी आहे ती तोडायची नाही. पुन्हा एकदा सांगते, तोडू नका. खाली पडलेली असेल ती घ्या, घरी आणा, दुधाने स्वच्छ धुवा. धुतल्यानंतर छोटी त्याची काडी करा, गळ्यात बांधा किंवा तुमच्या कमरेला बांधा किंवा लेडीजने तुमच्या पर्समध्ये ठेवले तरी चालेल, जेंट्सने त्यांच्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. ज्या महिलांना त्रास होतो, भीती वाटते, ज्यांना नजर लागते, त्यांनी तर हा उपाय नक्की करून पहा. अशाने काय होईल, ती जी ऊर्जा आहे साक्षात दत्त महाराज तुमच्या सोबत राहतील. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, मनामध्ये डिप्रेशनची भावना येत असेल तर ती सोडून द्या आणि हे उपाय तुम्ही नक्की करून पहा. आणि याचबरोबर तुम्ही रोज रामरक्षा म्हणा, त्याचं पाणी रोज प्यायचं आहे. रामरक्षा म्हणून रामरक्षा वाचायची, आपला ग्लास पाण्या, आपला हात ग्लासावर ठेवायचा आहे.
त्यानंतर दुसरा उपाय आहे तारक मंत्राचा उपाय देखील तुम्ही करू शकता. तारक मंत्राच्या उपायामध्ये सुद्धा असंच करायचं. एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावर आपला हात ठेवायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे, 11 वेळा रामरक्षा म्हणायची आहे आणि ह्याचं पाणी तुम्ही रोज प्यायचं आहे. ह्याचा सुद्धा तुम्हाला 100% रिझल्ट नक्की येईल. आणि हे उपाय करण्यासाठी देखील समोरच्या मनात विश्वास असावा लागतो, इच्छा असावी लागते, नाहीतर मग याचा काही उपयोग होत नाही. तुमच्या मनात इच्छाशक्तीच नसेल, तुमचा जर देवावर विश्वासच नसेल तर ह्याचा फरक तुम्हाला पडणं अशक्य. तर मंडळी, झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची आणि दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड राहो अशी प्रार्थना मी त्यांच्याजवळ करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.